नमस्कार, मी सीमा. Kiratच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या भागात आपण बॅरिस्टर नाथ पै यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सारच काही संपलं नाही अजून अशी धारणा बाळगणाऱ्या आणि त्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांना समर्पित केलेलं पुस्तक म्हणजे बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता, डॉक्टर विद्याधर करंदीकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक. आजच्या पिढीला बॅरिस्टर नाथ पै अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचं काम या पुस्तकानं केलेलं आहे. अवघ्या 49 वर्ष आयुष्य लाभलेल्या नाथ पैंनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. वेंगुर्ला येथे जन्मलेल्या नाथ पैंनी देशाचं प्रतिनिधित्व करताना कोकणचा मतदारसंघ निवडला. यातच त्यांच्या व्यक्तिमत्वातील विशेष पैलू आपल्याला दिसून येतात. राजकारणातील आदर्श दुर्मिळ होत चाललेल्या आजच्या काळात बॅरिस्टर नाथ पै समजून घेणं हे खूप आवश्यक वाटलं. म्हणूनच डॉक्टर विद्याधर करंदीकर लिखित बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता आपण ऐकणार आहोत Kiratच्या या यूट्यूब चॅनलवरून. 1952मध्ये भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या. संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेपूर्वीचा हा काळ होता. तेव्हा गुजरातपासून धारवाडपर्यंत विस्तार असलेले मुंबई राज्य होते. मुंबई राज्यात बेळगाव शहर हा विधानसभा मतदारसंघ होता. समाजवादी पक्षाने या मतदारसंघातून नाथ पैंना उमेदवारी दिली. नाथ या निवडणुकीसाठी भारतात आले. त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. तरुण मंडळी उत्स्फूर्तपणे नाथ पैंच्या प्रचारात सामील झाली. या निवडणुकीत पु. ल. देशपांडे प्रचारासाठीची भाषणं करीत. पुढारी पाहिजे या पुलंच्या प्रसिद्ध वगनाट्याचा प्रयोग या निवडणुकीत झाला. असं असूनही नाथ या निवडणुकीत पराभूत झाले. कदाचित नाथ पैंचं बॅरिस्टर होण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठीची ही नियतीची योजना असेल. नाथ पुन्हा इंग्लंडला गेले आणि वर्षभरातच बॅरिस्टर या पदवीसाठीची अंतिम परीक्षा उत्तीर्ण झाले. यानंतरही वर्षभर नाथ युरोपमध्ये होते. या कालावधीत त्यांनी साने गुरुजींचं लंडनमध्ये स्मारक उभारण्याचं काम मनावर घेतलं. गुरुजींच्या नावे लंडनमध्ये विद्यार्थी वसतिगृह सुरू करण्याचीही योजना होती. या योजनेने नाथ पैंच्या प्रयत्नामुळे गती घेतली आणि हे विद्यार्थी वसतिगृह सुरू झालं.
नाथ पैंच्या कार्यकर्तृत्वाचा आणि विशेषतः वक्तृत्वाचा गौरव युरोपभर होऊ लागला. फिनलंड, जर्मनी, इस्रायल वगैरे देशांमधून व्याख्यानासाठी निमंत्रणं येऊ लागली. उपनिषदांचा जर्मन तत्त्वज्ञानावरील परिणाम या विषयावर प्रबंध लिहून व्हिएन्ना विद्यापीठाची PhD मिळण्याची संधी होती. मात्र नाथ आपल्या अन्य कार्यामध्ये इतके गुंतले की हा प्रबंध ते पूर्ण करू शकले नाहीत. आंतरराष्ट्रीय समाजवादी युवक संघटनेच्या स्वीडनमध्ये भरलेल्या 9व्या अधिवेशनात UCचे अध्यक्ष म्हणून नाथ पैंची निवड झाली. हा सन्मान मिळवणारे नाथ हे पहिले भारतीय होते. परदेशात असा अतुलनीय लौकिक लाभत असतानाही नाथ त्या लौकिकात गुंतले नाहीत. त्यांचे भारतातल्या राजकारणाकडं लक्ष होतं. स्वातंत्र्यानंतरचा भ्रमनिरासाचा कालखंड सुरू झाला होता. स्वातंत्र्य मिळेल, लोकशाहीची प्रस्थापना होईल, जनतेचे प्रश्न सुटतील अशी आशा स्वातंत्र्यापूर्वी लोक बाळगून होते. ही आशा फलद्रूप होण्याची चिन्ह तर दिसत नव्हती. सरकारवर अंकुश ठेवणं आवश्यक होतं. त्यासाठी नाथ भारतात परत आले. नंतर रावसाहेब पटवर्धन नाथ पैंना म्हणाले, हे पहा नाथ, मी काही गोखले आणि तुम्ही काही गांधी नाही. पण गोखले यांनी गांधींना जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही बराच काळ राजकारणापासून, भारतापासून दूर राहिला आहात. आता साऱ्या देशभर जा, पहा, अनुभव घ्या, सारं नीट समजावून घ्या आणि नंतरच काय करायचं ते ठरवा. रावसाहेबांचा वडिलकीचा सल्ला नाथांनी शिरोधार्य मानला. कर्नाटकातील वयोवृद्ध नेते गंगाधरराव देशपांडे यांचाही आशीर्वाद नाथ पैंना लाभला.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kirat चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.